तिसगाव, तालुका पाथर्डी, रविवार पेठ या ठिकाणी सद्दाम शेख हा त्यांच्या घरामध्ये काही इस्मांच्या मदतीनं गोवंशी जातीच्या जनावरे कत्तल करण्यासाठी डांबून ठेवलेले आहेत आणि कत्तल करत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. तपास पथकानं मिळालेल्या माहितीवरून पंचांसमक्ष तिसगावमधील रविवार पेठ या ठिकाणी एका घराच्या बाहेर दोन वासरे बांधलेली दिसून आली आणि एका घरामध्ये काही इसम गोवंश जनावरांची कत्तल करताना आढळून आल्याचं त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. पथकाची कारवाई दरम्यान एक इसम पळून गेला. ताब्यातील इसमांना त्यांचं नाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव सद्दाम हारून शेख, वय वर्ष 28, राहणार तिसगाव, इरफान गफूर शेख, वय वर्ष 32, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, रिजवान मोहम्मद शेख, वय वर्ष 37, राहणार सदर बाजार भिंगार, अहिल्यानगर, आसिफ याकूब सय्यद, वय वर्ष 40, राहणार सदर बाजार भिंगार, वसीम मोहम्मद कुरेशी, वय वर्ष 32, राहणार सदर बाजार भिंगार, आदिल अमीन कुरेशी, वय वर्ष 21, राहणार सदर बाजार भिंगार, जावेद हारून कुरेशी, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी असं असल्याचं सांगितलं. ताब्यातील आरोपींकडून पळून गेलेल्या इस्माचं नाव विचारलं असता त्याचं नाव इरफान फौज मोहम्मद कुरेशी हे असून रविवारपेठ, तिसगाव, तालुका पाथर्डी या ठिकाणी तो राहणार असल्याचं सांगण्यात आलं.